Hello friends, welcome to More Sir Academy. मित्रांनो, मी राहुल तुमचं आपलं सर्वांचं More Sir Academy या यूट्यूब चॅनलला स्वागत करतो. तर चला आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया परिसर अभ्यास भाग एक इयत्ता पाचवी यावरील पर्यावरणाचे संतुलन या पाठावरील स्वाध्याय. तर मित्रांनो, स्वाध्याय पाहण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर बाजूला दिलेली बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. पाहूया मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पहिला, काय करावे बरे. त्यात आपल्याला दिलंय की कीटकनाशक न वापरता धान्यातील किडे घालवायची आहेत. मित्रांनो, कुठल्याही प्रकारचे कीटकनाशक न वापरता धान्यात जे किडे आहेत ते घालवायचे आहेत. तर त्यासाठी आपण काय करूया, तर त्याचं उत्तर पहा, धान्य कडक उन्हात वाळवावे किंवा त्यानंतर ज्यात ते साठवायचे आहे त्यात आपण कडुलिंबाचा पाला टाकू शकतो. तसेच हिंग कापडात बांधून त्यात ठेवावे, ज्यामुळे धान्याला कीड लागत नाही. पाहूया मित्रांनो प्रश्न क्रमांक दुसरा, जरा डोके चालवा. त्यात आपल्याला दिलंय की अन्न साखळी तयार करायला लावली आहे कोणाची, तर बेडूक, घार, अडी, साप, गवत यांची अन्न साखळी तयार करताना कशी होईल मित्रांनो, तर गवत, गवताला खाणारी आडी, अडीला खाणारा बेडूक, बेडूकाला खाणारा साप, सापाला खाणारी घार, अशा प्रकारे यांची अन्न साखळी तयार होते मित्रांनो. ठीक आहे, तर पाहूया आपला प्रश्न क्रमांक पुढचा मित्रांनो, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अन्न साखळी म्हणजे काय, त्याचे उदाहरण लिहा. तर पहा मित्रांनो, एका सजीवावर दुसरा सजीव अन्नासाठी अवलंबून असतो. अन्नासाठी सजीव अशा रीतीने परस्परांची साखळीप्रमाणे जोडलेला असतो. अशा साखळीला अन्न साखळी मित्रांनो. ते आपण मागच्या जे प्रश्नामध्ये पाहिलं मित्रांनो, गवताला खाणारी अडी, अडीला खाणारा बेडूक, बेडूकाला खाणारा साप, सापाला खाणारी घार, ही एक अन्न साखळी आहे मित्रांनो. पाहूया मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक आ, paryavarnache santulan कसे राखले जाते, तर त्याचं उत्तर पहा, कोणत्याही पर्यावरणात अनेक अन्न साखळ्या व अन्न जाळी असतात, त्याचप्रमाणे निर्जीव घटकही असतात मित्रांनो. या चक्राच्या स्वरूपात फिरत असतात. जलचक्र, सूर्यप्रकाश, वनस्पती, कार्बन डायऑक्साईड व ऑक्सिजन अशा चक्रात सजीव निर्जीव यांच्यातही परस्पर देवाणघेवाण होत असते. पर्यावरणातील सर्व चक्रे अखंडितपणे चालू राहिली की पर्यावरणाचे संतुलन राखले जाते मित्रांनो. पर्यावरणाचे संतुलित राखण्यासाठी पर्यावरणातील सर्व चक्रे हे अखंडित चालू राहिली पाहिजेत. पाहूया आपला प्रश्न पुढील, वनस्पतींच्या वाढीसाठी जमिनीतील कोणत्या पदार्थांचा वापर आवश्यक आहे? तर याचं पहा मित्रांनो, वनस्पतींच्या वाढीसाठी मातीमधल्या पोषक पदार्थांची आवश्यकता आहे. तसेच हे पोषक पदार्थ खतांवाटे वनस्पतींना मिळतात. तसेच प्राणी व वनस्पतींचे मृत अवशेष, प्राण्यांचे मलमूत्र हे पदार्थ मिळाल्यावरच वनस्पतींचे जोमाने वाढ होते मित्रांनो.
पहा आपला प्रश्न पाचवा, चूक की बरोबर ते लिहा. तर पहिला दिलाय आपल्याला पर्यावरणात सूक्ष्मजीवांचा समावेश होतो, तर याचं उत्तर बरोबर आहे मित्रांनो, पर्यावरणात सूक्ष्मजीवांचा समावेश असतो. पाहूया दुसरा, जैवविविधता जपणे आवश्यक आहे, बरोबर. नाकतोडा पक्षाला खातो, नाकतोडा पक्षाला खाऊ शकतो का मित्रांनो? नाही, तर याचं उत्तर चूक आहे मित्रांनो. तर याच ठिकाणी आपला स्वाध्याय कंप्लीट झाला आहे मित्रांनो. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर बाजूला दिलेली बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. Thank you friends watching this video.